नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ बनवलेला नाही आहे. आपण थोडंसं आपल्याला दुसरं काम असल्यामुळं इकडं काही लक्ष दिलं गेलं नाही, कारण की आता शेतीचे काम भरपूर होते. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे शेळीपालन आपण तर करू, पण मग शेळीपालनामध्ये आपल्याला पैसा भेटू शकतो का, तर त त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर आपण जे समोर दिसत आहे त्या आहेत आफ्रिकन बोर शेळ्या, म्हणजे ही ब्रीड आफ्रिकाची ब्रीड आहेत. यांचं वजनवाढीसाठी एक नंबर अशी ब्रीड आहे. तर शेळीपालनामध्ये आपण पैसा कमवू शकतो का, तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. म्हणजे आता हे समोर दिस दिसतंय तुम्हाला, या आपल्या आत्ता दोन कंपार्टमेंटमध्ये शेळ्या सोडल्या होत्या, त्या बारा शेळ्या होत्या आणि त्या कशासाठी सोडल्या होत्या, क्रॉस करण्यासाठी. या बारा शेळ्या दिसत्या ते पूर्ण खाली होत्या आणि पूर्ण बाराच्या बारा शेळ्या आपल्या पूर्ण क्रॉस झाल्या पंधरा दिवसामध्ये. तर आता पंधरा दिवसामध्ये पूर्ण बारा शेळ्या क्रॉस झाल्या, एक अर्धी शेळी खाली राहिली असेल ती पण क्रॉस होऊन जाईल, कारण की मेल त्यांच्यामध्येच आहे आणि शेळ्या पण त्यांच्यातच मोकळ्या अशा सोडलेल्या आहेत. तर त्याच्यामुळे मेल सोडल्यामुळे आपण पहिल्यापासून सुरुवात क करणार आहोत. म्हणजे शेळ्या क्रॉस करण्यापासून तर शेळी जाणल्यापासून तर खर्च आणि इन्कम तिचा किती होतो. तर खाली शेळी आपण ते सोडली, दहा पंधरा दिवसात शेळी आपली क्रॉस झाली. तर शेळी ही हिटवर येण्यासाठी तिला आपण मिनरल मिक्सचर वगैरे देतो, त्याच्यामुळे आपली शेळी वेळेवर अशी हिटवर येते. मिनरल मिक्सचरमुळे शेळी वेळेवर हिटवर इथं आल्यानंतर वेळेवर क्रॉस होते. तर याच्यात काही शेळ्या ज्या आहेत त्या वर्ष वर्षापासून खाली आहे, त्या क्रॉस झाल्याच नाही. आपल्याला वाटलं गाभण आहे पण ती खालीच राहिली, एखाद्या वेळेस असं पण होतं. आणि हे दिसतंय बारा शेळ्या क्रॉस झाल्या, बारामधल्या काही शेळ्या दोन शेळ्या एक दोन शेळी एक अर्ध पिल्लू देईन, बाकी पूर्ण शेळ्या दोन दोन तीन तीन पिल्लं देतील. तर आपले जवळपास नाही म्हणलं तर वीस पिल्लं धरा, कारण की वीस पिल्लं म्हणलं आणि एकदम सरासरी कमीत कमी रेट आपण कमी रेट कधी धरला पकडला तर एक पंधरा ते वीस हजार रुपये. तर पंधरा ते वीस हजारनं म्हणलं एक आपले साडेतीन चार लाख रुपये एवढ्या बारा शेळ्यापासून साडेतीन चार लाख रुपये उत्पन्न आपल्याला होतं. तर त्याच्यामध्ये परत खर्च त्यांचा असतो, नुसतं आपल्याला काही पिल्ले एवढे दहा बारा लाख आपले तीन चार लाखाचे विकले म्हणजे आपले तीन चार लाख काही त्यांचं काही प्रॉफिट नसतं, त्यात खर्च पण आपल्याला असतो. खर्च म्हणजे कसा, खुराकवर ख खुराकवर खर्च होतो आणि बरंच इतर काही गोष्टीवर खर्च होतो, मेडिसिन वगैरे. तर आपला चारा वगैरे घरचा असला तर खर्च इतका खर्चाचा काही इतका प्रॉब्लेम येत नाही. आपला चारा तर घरचाच आहे आणि थोडंफार मेडिसिन वगैरे लागलं शे पाचशे रुपयाचं, त्याचं काही आपण हिशोबात ते पकडत नाही. तर आपले एक जवळपास पन्नास हजार रुपये खर्च धरा, एक तीन लाखाला विकले तर अडीच लाख राहतात, चार लाखाला विकले तर आपले पन्नास हजार रुपये खर्च झाला तुम्ही त्याच्यामध्ये. असं आपल्याला एवढ्या बारा शेळ्या ह्या आत्ता क्रॉस झाल्या यांच्यापासून प्रॉफिट आहे फक्त बारापासून. आणि बाकी शेळ्या आहे आपल्या पा पूर्ण टोटल मोठ्या शेळ्या आहे. त्यातल्या काही पलीकडं दोन शेळ्या ज्या आहे त्या महिन्या दोन महिन्यात जणतील. इकडे ही आता जणली, हिने दोन मेल दिले, यांचं तर आपण त्यात खर्च धरलाच इन्कम धरलंच नाही, त्यांचं इन्कम धरा. त्या दोन्हीचे पिल्ले, ते चार पिल्ले, ते दोन पिल्ले, सहा पिल्लं, सहा पिल्लाचे आपण कशी बी एक लाखाच्या आसपास आपण त्यांचं पण इन्कम धरू शकतो. एक हे तीन हे च चार पाच लाख रुपये आपल्याला एवढ्या शेळ्यापासून इन्कम एक वार्षिक भेटतं. तर आपण पण एक शेळीपालन चालू करून पैसे कमवण्यासाठी ही गावरान ब्रीड सांभाळून पैसे कमवले जात नाही, म्हणजे पैसे कमवले जातात पर कसं आहे एक पाच सहा हजारला पिल्लू विकून एक सात आठ हजारपर्यंत पिल्लू विकून आपल्याला त्यात काही असं म्हणा तसं आपल्याला पैसा मिळत नाही. आणि हे कसं आहे, थोडा पैसा जास्त इन्व्हेस्ट होतो कशासाठी, तर आपल्याला शेळ्या घेण्यासाठी किंवा पिल्लं घेण्यासाठी. त्याच्यानंतर आपलं इन्कम हे चांगलं चालू असतं. आणि शेळीपालन हे असं आहे, एक आपण एक इन्कम स्रोत आपल्याला शेतीपूरक व्यवसाय म्हणून आपण बोर शेळीपालन केलेलं आहे. असं काही याच्यावर आपण अवलंबून नाही आहे का शंभर टक्के आपल्याला यांचंच उत्पन्न झालं पाहिजे आणि यांचेच प्रॉफिट भेटून आपल्याला असं झालं पाहिजे, तसं आपल्या याच्यातून हेतू नाही आहे. हे फक्त आपण घेतले होते, वाढत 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 आपल्याकडे बरेच वाढले आणि बरीच विक्री पण बरीच झाली. तर त्याच्यामुळं आपण शेळीपालन करत आहात तर गावरानचं पण कसं आहे, आपण कधी बोरचा बोकड त्यांना क्रॉस केला गावरान शेळ्याला, होणारे पिल्लं हे तुमच्याकडे जे होतील ते पन्नास टक्के बोर होतील. पन्नास टक्के बोर झाल्यानंतर जिथं आपलं पिल्लू तीन पाच महिन्यामध्ये आठ हजारात विकतं, तिथं पाच महिन्याची गरज राहणार नाही, तीन चार महिन्यामध्ये आपलं पिल्लू आठ हजारपर्यंत विकल. कारण की जिथं वजन वाढ आपली पाच महिन्यामध्ये एक वीस पंचवीस किलो होती, तिथं आपली एक तीन महिने चार महिन्यातच एक वीस वीस पंचवीस किलोपर्यंत आपली वजन वाढ जाईल. कशाची? गावरान शेळ्याची. तर यांच्यामध्ये यांचं आपण आपल्याला वाटतं आहे की यांचे किंमत कसं एवढी जास्त आहे, किंमत याच्यामुळे यांची जास्त आहे का यांचं वजनवाढी बाकी इतर शेळ्यापेक्षा देशात पूर्ण आपल्या देशामध्ये शेळी वजनवाढीसाठी फक्त ही आफ्रिकन बोर ही शेळी आहे, हिचंच फक्त जास्त वजनवाढ वाढते, त्याच्यामुळे हिची किंमतही जास्त आहे. तर त्याच्यामुळे आपण वजनवाढीसाठी आपला बोरचा बोकड वापरायला पाहिजे आणि शेळीपालन चालू करायला पाहिजे. आणि खाण्यासाठी यांचं असं काही असं नसतं. बघा, समोर टाकलेलं आहे गावाचा भुस्सा आहे. ही शे शेळ्या पूर्ण गावाचा भुस्सा, एकदम कोरडा गावाचा भुस्सा खातात. खाण्याचं पण यांचं असं काही नाही की यांना वेगळं खायला लागतं. आपण बघ बघत असाल, बाकी शेळ्या गावरा गावठी शेळ्या या काही खाऊ शकत नाही, कारण की यांना चांगलंच लागतं खायला. यांचं असं काही असं नसतं का चांगलंच पाहिजे. यांच्या पुढं गावाचा भुस्सा पण पडलेला आहे. गावाचा भुस्सा खाऊन पण ते चांगल्या प्रकारे ग्रोथ ग्रोथ करू शकतात. कारण की आपल्याला काही चोवीस घंटे आपण यांना हे देत नाही, एका दिवस टाकतो कोरडा चारा आपल्याला दुसरं नसल्यामुळे. तर आपण पण शेळीपालन करून चांगला प्रॉफिट हे कमवू शकता. ते पण आपण असं नाही का उडवडीचे आपण सांगतोय तुम्हाला एवढ्या शेळ्यांमध्ये एवढं उत्पन्न मग घ्याच, असं काही नाही आहे. त्याच्यामागं कष्ट पण भरपूर आहे. आणि हे जे दिसतंय तुम्हाला हे काही दोन दिवसात आणि दोन वर्षात झाले नाही. हे एवढा मोठा गोठा उभारण्यासाठी आपल्याला कमीत कमी एक चार पाच वर्षाचा कालावधी लागलेला आहे. एकदमच असं एक एक वर्ष दोन वर्ष झाले नाही. तर आपण शेळीपालन चालू करत असताना काय विचार करतो, यांचा एवढं प्रॉफिट आहे तेवढं प्रॉफिट आहे, मग आपण पण एवढं घेऊ तेवढं घेऊन मग आपलं पण एवढं प्रॉफिट चालू होईल, असं काही नसतं. तर त्यासाठी वेळ पण भरपूर लागतो, मेहनत पण भरपूर लागते. तर व्हिडिओ जास्त वेळ होतो आहे, त्याच्यामुळं कमी वेळातच व्हिडिओ बनवतो आहे. ठीक आहे मित्रांनो, तर माझ्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.